24 फेब्रुवारी रोजी संत शिरोमणी रविदास महाराज यांची जयंती राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने मोठ्या आनंदाने परभणी शहरात साजरी करण्यात आली. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज आणि महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याला अभिवादन करून संत रोहिदास महाराज यांच्या प्रतिमेची शहरात प्रमुख असलेल्या वसमत रोडवरून वाजत गाजत ढोलताशाच्या गजरात भव्य मिरवणूक काढण्यात आली. खानापूर नगर येथे या मिरवणुकीचा समारोप करण्यात आला. खानापूर येथे आयोजित कार्यक्रमात प्राध्यापक विठ्ठल घुले सर यांचे प्रमुख मार्गदर्शन लाभले. यावेळी मार्गदर्शन करताना घुले म्हणाले की महामानवाचे विचार अंगीकार करून आपल्या जीवनाचा सर्वांगीण विकास साधता येतो. राष्ट्रसंत रविदास यांचे विचार मानवतेच्या कल्याणासाठी होते. चर्मकार समाज बांधवांनी त्यांचा विचार तळागाळापर्यंत सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचावा असे आवाहन त्यांनी यावेळी केले. या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती म्हणून समाजभूषण सहादू ठोंबरे, नरहरी सोनवणे, मुरलीजी ठोंबरे, पंढरीनाथ धोंडगे, मुंजाजी शेवाळे, रामकिशन कांबळे, जयंती महोत्सव समितीचे अध्यक्ष सुखदेव धोंडगे, महादू शिंदे, विनोद गोरे, प्रकाश गोरे, अनिल शिंदे, अभिजित माने, बालाजी भिंगे, राजेश गोरे, बाळासाहेब अवसार, अविनाश जाधव, गजानन मुंडे, इंद्रजित धोंडगे, सुग्रीव ठोंबरे आदी या कार्यक्रमाला उपस्थित होते.
आमची अशी मागणी आहे.
राष्ट्रीय चर्मकार महासंघ स्टार्ट. राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या माध्यमातून श्री संत शिरोमणी जगद्गुरू रविदासजी महाराज यांची 647वी जयंती आपण या ठिकाणी हर्ष उल्हासामध्ये साजरी केलेली आहे. राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या माध्यमातून चर्मकार समाजाच्या अनेक मागण्याचं आज या ठिकाणी या 11 फेब्रुवारी 2024 या दिवशी आम्ही मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे यांच्याकडं मागण्यांचं निवेदन सादर केलेलं आहे. त्याच्यामध्ये आमची प्रमुख मागणी आहे की मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे की आपण या ठिकाणी चर्मकार समाजाच्या जे काही मागण्या आहेत की जिल्ह्याच्या ठिकाणी एक असं प्रबोधन केंद्र शासनाच्या वतीनं करण्यात यावं, चर्मकार समाजासाठी वेगवेगळ्या ज्या सुविधा आपल्या समाजासाठी करता येतील त्या सुविधांचासुद्धा मुख्यमंत्री साहेबांनी या समाजासाठी जो काही निधी आहे तो दिला पाहिजे आणि वेगवेगळ्या कार्यामध्ये क्षेत्रामध्ये कार्य करत असणारे शैक्षणिक असतील, राजकीयदृष्ट्या मागासलेला जे समाज आहे त्यांचा उच्चांक गाठण्यासाठी त्यांच्या येणाऱ्या पिढीला खऱ्या अर्थानं समाज सुदृढ होण्यासाठी जे काही प्रयत्न करायचे ते मुख्यमंत्री साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. त्याच्यावरती त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की येणाऱ्या काळामध्ये समाजाच्या विविध मागण्या या ठिकाणी आम्ही मंजूर करू असं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. चर्मकार समाज आता बहुसंख्येने एकत्र येत आहे. आपल्या.